रहे भावना ऐसी मेरी, सरल सत्य व्यवहार करूं, बने जहाँ तक इस जीवन में औरों का उपकार करूं, औरों का उपकार करूं. मूलनायक भगवान महावीर. याचबरोबर या पर्युषण पर्वाचे सर्वच गावामधील जे नायक आहेत ते वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे सर, याचबरोबर 20व्या शतकातील प्रथमाचार्य शांतिसागरजी मुनी महाराज यांना वंदन करतो. याचबरोबर आजच्या या धर्मसभेसाठी आवर्जून उपस्थित असणारे सन्माननीय रवींद्रजी मानगावे सर, मानगावे सर, की सर्व युवकांचं जे आशास्थान आहे या पंचकृषीमध्ये जे प्रसिद्ध आहे, त्याचबरोबर कृषी असेल, औद्योगिक क्षेत्रामध्ये असेल, की ज्यांचा भरीव असा कार्य आहे, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे महाराष्ट्र प्रांतीय वरिष्ठ उपाध्यक्ष आहेत. त्यांचं कार्य आम्ही देखील ऐकलेलं आहे, त्यांच्या बंधुराजांच्या माध्यमातून असेल किंवा आमचे मित्र दीपक चौगले सर यांच्याकडून देखील ऐकलेलं आहे. याचबरोबर उपस्थित सर्व महावीरनगर वाडकरमाळा यातील सर्वच श्रावक श्राविका, याचबरोबर माझे गुरु आदरणीय साधने सर, याचबरोबर मानगावे सरांच्या सोबत आलेले आदरणीय उदळे मामा, याचबरोबर इतर सर्व सन्माननीय व्यक्ती, आपणा सर्वांनाच सादर जय जिनेंद्र करतोय. आजच्या धर्मसभेसाठी या सर्वच उपस्थित मान्यवर असतील किंवा येथील श्रावक श्राविका असतील, यांना एक मी सांगू इच्छितो की निश्चितच साधने सर असतील किंवा इतर तुम्ही श्रावक असाल, एक वक्ते तयार करण्याची फॅक्टरी या ठिकाणी तयार होते बरं का. त्यामुळं प्रत्येकांना नेमून दिलेलं काम आहे, ज्यांनी त्यांनी काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतायत, निश्चितच ही चांगली गोष्ट आहे. एका मोठ्या गावामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी हा असा प्लॅटफॉर्म किंवा असा मंच मिळत नाही. निश्चितच तुमच्याकडून घेण्यासारखं आहे की हे जे कष्ट आहेत हे कष्ट निरर्थक जाणार नाहीत याची शाश्वती मला आहे. याचं कारण की मी गेली 20 वर्षे बाहुबलीमध्ये आहे. आता एक 2-4 वर्षामध्येच बाहेर एक 2-3 ठिकाणी गावामध्ये वगैरे गेले किंवा नसेल तर मी नेहमी बाहुलीमध्येच वर्गामध्ये असेल किंवा गुरुकुलच्या मुलांसमोर मी बोलत होतो. मात्र त्यामध्ये बाहेर पडल्यानंतर ज्या अडचणी आहेत त्या समजण्यासाठी आपणाला देखील बाहेर पडावं लागतं. निश्चितच या फॅक्टरीमधून तयार होणारा हा प्रत्येक युवक हा चांगल्या पद्धतीनं कार्य करेल याची मला खात्री निश्चितच आहे. पर्युषण पर्व म्हणजे 10 धर्म, हे 10 धर्म म्हणजे 10 लक्षणं आहेत की जी 10 लक्षणं आपल्या अंगी जर बांधले तर निश्चितच आपलं व्यक्तिमत्व सुधारेल, याचबरोबर आपलं आत्मकल्याण देखील होईल. या 10 धर्मांमध्ये उत्तम क्षमा असेल, मार्दव असेल, आर्जव असेल, शौच, सत्य, संयम, तप, त्याग, आकिंचन्य, ब्रह्मचर्य.
ह्यासारखी जी 10 लक्षणं आहेत, हे 10 जे गुण आहेत, हे गुण निश्चितच आपल्या जैन धर्मियांमध्येच आहेत. आणि याचबरोबर आपला जैन धर्म असा आहे की तो चार भिंतींच्या आतमध्ये नाही, तर पूर्ण जगाला असेल, गावाला असेल, समाजाला वाटणारा असा आपला समाज आहे. आणि या समाजाच्या माध्यमातून अनेक इतर जे अजैन जे आहेत ते देखील घडलेले आहेत. याची मूर्तिमंत उदाहरण देखील आपल्याकडे आहेत की अनेक जे मुनी महाराज जे आहेत ते अजैन असून देखील जैनांची परंपरा, मुनी परंपरा चांगल्या पद्धतीनं टिकवण्याचं कार्य, समाजाला घडवण्याचं कार्य केलेलं आहे. तर आजचा हा जे दुसरं पुष्प आहे, या दशलक्षण पर्वातील दुसरा जो धर्म आहे हा उत्तम मार्दव धर्म. उत्तम मार्दव धर्म काय सांगतो, तर आताच मॅडमांनी देखील सांगितलं आहे. उत्तम मार्दव धर्मामध्ये आपण इतकंच लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याकडं मृदूपणा, नम्रपणा, कोमलता म्हणजेच उत्तम मार्दव धर्म आहे. त्या उत्तम मार्दवमध्ये इतकी ताकद आहे की जी माझ्या तर म्हणजे ग्रामीण भाषेमध्ये आपण असं म्हणू शकतो की हा अतिशय खतरनाक असा धर्म आहे. तुमच्याकडे जर कोमलता असेल, मृदुता असेल, संयमी वृत्ती असेल तर समाजामध्ये आपल्याला स्थान आहे. समजा तुमच्याकडे प्रचंड बुद्धिमत्ता आहे, तुमच्याकडे प्रचंड बुद्धिमत्ता आहे, प्रचंड ताकद आहे, प्रचंड संपत्ती आहे, पण तुमच्यामध्ये जर मृदुता नसेल, जर कोमलता नसेल, जर संयमीपणा नसेल तर समाजामध्ये तुम्हाला स्थान नसतं. म्हणूनच मी खतरनाक असा धर्म म्हटला. 10 धर्म तसे सगळे चांगले आहेत, पण त्यापैकी मार्दव धर्म असा आहे की आपल्या अंगी हे जे गुण जर असतील तर समाजामध्ये आपल्याला पक्कं स्थान आहे, अन्यथा स्थान नाही आहे. मान सन्मान हा सुखदायक वाटत असला तरी त्यातून निर्माण होणारा जो अहंकार किंवा गर्व हा दुःखदायक व निंदाजनक असून आपल्या आत्मगुणांचा नाश करणार आहे किंवा घात करणार आहे. तुमच्याकडे सर्व काही आहे, पण हे जर गुण नसतील तर समाजामध्ये आपल्याला किंमत नाही. त्याचबरोबर तुमचं आत्मकल्याण जर घडायचं असेल तर आपणाला हे गुण कमी केले पाहिजेत. कालांतराने कमी होऊ शकतात, मात्र या धर्माच्या साधनेतून, पर्युषण पर्वाच्या साधनेतून आपण जर शिक्षण घेतलो किंवा माहिती करून जर घेतलो तर ते लवकरात लवकर कमी होतील. याकरिता मान किंवा अहंकार हा आपल्यामध्ये 8 कारणाने आश्रय घेतलेला आहे. जसं मॅडमांनी पण आता सांगितलं, एक दोन उदाहरणामध्ये पण सांगितलं आहे. 8 जे गुण आहेत हे 8 गुण आपल्या अंगी जर असतील किंवा या 8 गुणांच्या माध्यमातून तो आपल्या सोबत असतो. सोबत असतो म्हणजे मी तर म्हणेन की हे 8 गुण किंवा या 8 गुणांमधील एखादा गुण जर असेल तर आपल्या खिशामध्ये किंवा आपल्यासोबत आपण विष घेतल्यासारखं आहे, आपल्यासोबत विष घेतल्यासारखं आहे. या 8 गुणांमधील पहिला जो गुण आहे हा ज्ञान.
समजा एखाद्या व्यक्तीकडं प्रचंड ज्ञान आहे, भरपूर बुद्धिमत्ता आहे, मात्र त्याचा वापर जर तो योग्य पद्धतीने जर करत नसेल तर त्या ज्ञानाला अर्थ नाही. आणि म्हणूनच आपण लहानपणापासून एक सुविचार ऐकलेला आहे की विद्या विनयेने शोभते. तुमच्याकडे विद्या असेल आणि तुमच्याकडे जर विनयपणा नसेल तर त्या विद्येला अर्थ नाही आहे. त्यामुळं या आठमधील पहिला जो आहे तो ज्ञान. प्रचंड ज्ञानी असेल तर त्याच्याकडे कोमलता, नम्रपणा असेल तरच होते. आणि विशेष बघा, याचा योगायोग कसा असतो बघा, जो ज्ञानी असतो तो विनयशील असतो, नम्रशील असतो. क्वचित प्रसंगी कुठंतरीच प्रचंड ज्ञान आहे मात्र विनयशीलता नाही आहे, असं होत नाही. त्यामुळं ज्ञान असेल तर आपल्याकडे कोमलता असली पाहिजे. यावरून एक उदाहरण लक्षात येतं की विंदा करंदीकर यांना भारताचा सर्वोच्च पुरस्कार जो ज्ञानपीठ पुरस्कार, विंदा करंदीकर हे एक लेखक होते आणि त्यांना संसदेमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार देण्यासाठी त्यांना पाचारण बोलवण्यात आलेलं होतं. आणि तेव्हा राष्ट्रपती होते APJ Abdul Kalam, doctor APJ Abdul Kalam साहेब तेव्हा राष्ट्रपती होते आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना तो ज्ञानपीठ पुरस्कार दिला जात होता. आणि तेव्हा अब्दुल कलाम यांनी हा ज्ञानपीठ पुरस्कार पूर्णतः नम्रतेनं वाकून त्यांच्या स्वाधीन तो केलेला होता. तेव्हा विंदा करंदीकर म्हणाले, अहो तुम्ही राष्ट्रपती आहात, तुम्ही का वागताय? नाही म्हटले, हा ज्ञानाचा सन्मान आहे, त्यामुळे मी वागते. पहा, हे राष्ट्रपती म्हणजे भारताचे सर्वोच्च किंवा प्रथम नागरिक, प्रथम नागरिक या ज्ञानाच्या समोर किंवा या ज्ञानी माणसाच्या समोर म्हणजे नतमस्तक होतात. यावरून आपल्या लक्षात येतं की ज्ञानाची किंमत आपणाला कशी ठेवता आली पाहिजे याचंही ज्ञान आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. या आठमधील पहिला आहे तो ज्ञान, दुसरा आहे तो पूजा. आपण या धर्मसभेमध्ये पूजा याचा अर्थ आपण असा घ्यायचा की पूजने म्हणजे एखाद्या व्यक्तीचा मान सन्मान असेल, सत्कार असेल, वारंवार सत्कार घडत असेल तर अशा पूजा अर्चातून किंवा मान सन्मानातून त्या व्यक्तीला गर्व चढता कामा नये. गर्व चढता कामा नये म्हणजे नेहमी तो गर्वाने असेल, बघ माझा कसा सत्कार होतोय, माझा समाजामध्ये इतकं स्थान आहे, माझ्या इतकं स्थान कुणालाच नाही. तर अशा पद्धतीनं पूजा या नावाखाली जर तो गर्विष्ठ झाला, अहंकारी जर झाला तर त्याची आत्मसाधना किंवा त्याचं व्यक्तिमत्व हे सुधारणार नाही. यावरून एक उदाहरण लक्षात येतं, दगड, पायरीचा एक दगड त्याच दगडापासून बनलेला देव असतो. म्हणजे पायरीला जो दगड आहे त्याच दगडापासून देव देखील तयार झालेला होता. म्हणजे एका ठिकाणी खाली पायऱ्या आहे आणि त्या पायऱ्यांवरून गेल्यानंतर मग त्या देवाचं दर्शन होत असतं. तर यावेळेला सतत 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 त्याचा मान सन्मान, त्याचबरोबर त्याला हार तुरे नैवेद्य सर्व देव काही घेत असून त्यामुळं देवाला अहंकार चढतो, त्या दगडातील देवाला अहंकार चढतो. आणि एके दिवशी त्या देवाने त्या पायरीला म्हणतात, अरे पायरी बघ, माझा कसा रोज मान सन्मान होतो, मला कसे हार तुरे देत आहेत आणि तुला काय नाही, तुला तुडवतात आणि मग माझ्याजवळ येतात, बघ कसं आहे. तर अशा पद्धतीने हे वारंवार चाललेलं असतं. आणि पायरीला एका दिवशी लक्षात येतं, अरे याला जरा गर्व चढलेला आहे, याचा गर्व जरा कमी केला पाहिजे. त्या पायरीनं एके दिवशी ठरवते, पायरीच्या ठिकाणी मी आज थांबणार नाही, मी आज एका कोपऱ्यामध्ये जाऊन थांबणार किंवा इथून मी जागा माझी बदलणार. चला, पायरी म्हणजे आपण समजू की तो रस्ता, तर ते पायरी त्याची जागा सोडते आणि जागा सोडल्यानंतर कालांतराने तिथं लोक जाण्यास, त्या देवापर्यंत जाण्यासाठी बंद होतात किंवा लोकांचा ओघ तिथं कमी होतो. मग कालांतराने त्या देवाच्या लक्षात येतं, अरे याच्यापूर्वी माझ्याकडे भरपूर लोक यायचे पण आता मात्र कोणीच येणार झाले, असं का होत आहे? मग त्याच्या लक्षात येतं, मी एक दिवशी या पायऱ्याला नाव ठेवलेलं होतो, मला गर्व चढलेला होता आणि मी नाव ठेवलं होतं, त्यामुळे त्याने ते जागा सोडल्या आहे. पुन्हा नम्र भाव धारण करून त्या देवाने त्या पायरीजवळ येऊन सांगतो की माझी चूक झाली, मी गर्वाने तुला एके दिवशी असं बोललेलो होतो, मला क्षमा कर. तर त्या पायरीनं क्षमा केल्यानंतर पायरी त्याच्या जागी येते आणि पुन्हा तो रस्ता निर्माण होतो आणि त्या दिवसापासून पुन्हा आणि तिथं लोकांचा ओघ चालू होतो. यावरून आपल्याला असं लक्षात येतं की असं गर्वाने किंवा अहंकाराने आपण उन्मादून जाऊ नये किंवा आपली जी वृत्ती आहे ती वृत्ती सोडू नये. 2 नंबर पूजा झालं. त्यानंतर 3 नंबर कुल व जात, या दोन भाग आहेत. कुल व जात, आपल्या शास्त्रामध्ये कुल आणि जात याला स्थान असं दिलेलं आहे. कुल म्हणजे आपण कोणत्या कुळामध्ये जन्मलो, कोणत्या जातीने जन्मलो या अर्थाने आपण यामध्ये घ्यायचं आहे. काही जणांना असा गर्व असतो, कुल याचा अर्थ यामध्ये असा घ्यायचा आहे की माझे मामा, माझ्या मावशीचे नवरा आहेत ना, ते मुंबईमध्ये मोठे अधिकारी आहेत. तर अशा पद्धतीने आपण गर्वाने सांगत असतो. तर हे गर्वाने सांगत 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 आपली पातळी सोडत देखील असतो. त्यामुळे कुल आणि जात, माझी जात चांगली आहे, मी चांगल्या उच्च कुळामध्ये मी जन्मलेलो आहे, तर कुळ आणि जातीचा उपयोग या ठिकाणी केला तर तो आपल्या आत्म्यासाठी तो घातक आहे. याचबरोबर पुढचं जे आहे ते वृद्धी. वृद्धी म्हणजे यामध्ये एकूण 7 प्रकारच्या वृद्धी आपल्या जैन शास्त्रामध्ये सांगितल्या आहेत की ते मंत्रोच्चाराच्या माध्यमातून किंवा तपाच्या माध्यमातून आपण ते मिळवू शकतो, की जेणेकरून एखाद्या मुनींच्यावरती कोणता जर उपसर्ग होत असेल, एखाद्या मुनींना जर अडचणींना सामोरे जायचं असेल, सामोरे जात असतील, तर तेव्हा या वृद्धीच्या माध्यमातून ते अडचणी दूर करू शकतात किंवा आलेले उपसर्ग जे आहेत ते दूर करू शकतात. मात्र अशी एखादी व्यक्ती ही वृद्धी प्राप्त करत असते, या मंत्रोच्चारातून ती ताकद प्राप्त करत असते, पण तेव्हा जर तिला जर गर्व चढला तर त्यातून विघटन होण्याची शक्यता असते किंवा वेगळं निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळं अशा वृद्धींच्या माध्यमातून आपण सावध राहायला पाहिजे. आपण यातून श्रावकांनी असा अर्थ घ्यायचा आहे, वृद्धी याचा अर्थ आपण हे मुनींसाठी सांगितलं 7 वृद्धी, आणि श्रावकांच्यासाठी यामध्ये आपण असं घ्यायचं आहे की आपल्याकडं धन धान्य दौलत जर असेल, पैसा अडका जर असेल तर त्यातून अहंकार आपण निर्माण होता कामा नये, याच्यासाठी सदैव आपण दक्ष राहायला पाहिजे. हे वृद्धी झालं. यानंतर बल. बल म्हणजे श्रावकांनी यातून असा अर्थ घेऊया की बल याचा अर्थ ताकद. एखाद्या व्यक्तीचं निरोगी शरीर असतं, निरोगी शरीर असतं, याचबरोबर ताकद असते. या ताकदीचा उपयोग आपण चांगल्या कार्यासाठी जर केला तर ते चांगलं होऊ शकतं, आणि हीच ताकद जर आपण दुसऱ्या कार्यासाठी केली तर त्यातून वाईट घडू शकतं. यामध्ये सज्जन आणि दुर्जन असे दोन उदाहरण घेऊ शकतो आपण. सज्जन म्हणजे सज्जन आपल्या ताकदीचा उपयोग हा समाजकार्यासाठी, आपल्या कौटुंबिक कार्यासाठी, चांगल्या कार्यासाठी करू शकतो. दुर्जन मात्र दुर्जन असेल आणि तर त्याच्याकडे ताकद असेल भरपूर, तर चोर, दरोडे, गुंड, याचबरोबर जे समाजाला जे अपेक्षित कार्य नाही अशा कार्यांमध्ये त्याची ताकद तो घालवू शकेल. यामुळं आपण धर्माच्या सानिध्यात जर राहिलो आणि आपल्याकडे जर ताकद असेल तर ती ताकद चांगल्या कार्यासाठी आपण निश्चितच घालू शकतो. पुढचं जे आहे ते 7 नंबर तप. तप याचा अर्थ आपण असा घेऊ शकतो की क्रोध, मान, माया, लोभ, मिथ्यात्व तुमच्या अंगातून ते नष्ट झालेलं आहे किंवा तुम्ही तपाच्या माध्यमातून परिश्रम करून घेऊन जर ते नष्ट केलेलं असाल तर आपण आत्म्यामध्ये लीन होऊन आपल्या आत्मकार्यासाठी ते तपाचा उपयोग करून घेतला पाहिजे. साधू देखील तपाचा उपयोग यासाठीच करत असतात. मात्र यातून जर पापबंध कशामुळे होऊ शकतो, या तपाचा उपयोग, या तपातून मिळालेल्या <clears throat> ताकदीचा उपयोग आपण जर वेगळ्या कार्यासाठी जर केलो तर निश्चितच आपल्यासाठी ते वाईट ठरू शकतं. आणि शेवटचं जे आहे ते शरीर सौंदर्य. शरीर सौंदर्य म्हणजे एखाद्यांना मी गोरा आहे, माझ्या शरीराचा मला गर्व आहे, तर अशा पद्धतीने शरीर सौंदर्याचा देखील आपल्याला अहंकार असता कामा नये. निरोगी शरीर असेल किंवा गोरेपणाचा असेल, या सर्वांचा आपल्याला गर्व असता कामा नये. यामधून आपण इतकंच आत्मचिंतन केलं पाहिजे की या शरीर सौंदर्य असेल किंवा बल असेल, तप असेल, वृद्धी असेल, ज्ञान असेल, या सर्व गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत. मात्र चांगल्या कार्यासाठी, आपल्या आत्मसाधनेसाठी, आपल्या समाजकार्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी जर उपयोग जर करून घेतला तर निश्चितच उत्तम मार्दव धर्म याचा आपण खऱ्या अर्थाने पालन केलो असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. हे सर्व सोबत जे आहे ते आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की एक गोड विष हे यासाठी म्हटलं होतं की हे सतत आपल्या सोबत असतं नेहमी.
आपल्यासोबत हे सगळं असतं, चांगलं काय वाईट काय हे आपल्याला कळत असतं, मात्र त्याचा योग्य वेळेला योग्य ठिकाणी जर वापर केला, अरे बाबा हे वाईट आहे, यासाठी आपणाला नेहमी म्हणजे मी विद्यार्थ्यांना देखील सांगत असतो की आपल्या मनामध्ये दोन मेंदू कार्यरत असतात, एक लहान मेंदू आणि दुसरा असतो तो मोठा मेंदू. आपण नेहमी ऐकायचं ते लहान मेंदूचं ऐकायचं. उदाहरणार्थ मी एका विद्यार्थ्याचं उदाहरण घेईन की एका मुलाला जर अभ्यास करताना समोर पुस्तक आहे, मात्र पुस्तक उघडे आहे आणि त्यांना जर वाटत असतं अरे आता गणपती बसलेला आहे, आता डॉल्बी वाजत आहे, कशाला पुस्तक उघडायचं आहे, असा मोठा मेंदू त्याला म्हणत असतो. मात्र तेव्हाच लहान मेंदू लहान आवाज म्हणत असतो, अरे तू बाहेर जाऊ नको, हे डॉल्बी आपल्यासाठी कल्याणकारक नाही, हे पुस्तकातील चार ओळी जर वाचलास तर निश्चित तुझं कल्याण होईल, लहान मेंदू सांगत असतो. पण मोठा मेंदू त्याचा ताकद प्रचंड असते, तेव्हा सांगतो ए लय शहाणा आहे गं बस तू, ते चल जरा डॉल्बी आणि केव्हा येणार काय, पुढच्या वर्षी गणपतीला येणार, आता केव्हा येणार आहे पुन्हा, आणि मोठा मेंदू पुरला त्याला म्हणतो. तेव्हा लहान मेंदू हळू आवाजाने म्हणतो, होय रे ते बरोबर आहे, पण ते माझ्यासाठी कल्याणकारक नाही, माझ्यासाठी पुस्तक माझा अभ्यास कल्याणकारक आहे. तर ह्या दोघांच्या झुंजमध्ये त्या मुलाचा मेंदू कोणाचा ऐकेल याच्यावरती त्याचं कल्याण ठरत असतं. त्यामुळं आपण या सर्व गोष्टी, या सर्व ज्या गोष्टी आहेत, या सर्वच गोष्टी 10 धर्म जे आहेत हे 10 धर्म आपल्यासाठी हितकारक आहेत. त्यामुळे याची जी लक्षणं आहेत ही खरं तर या लहान मुलांसाठी किंवा बालवयामध्येच त्यांना दृढ होऊ शकतात, निश्चय होऊ शकतात. त्यामुळं आणखीन एकदा मला सांगावंसं वाटतं की या वाडकर मळ्यामध्ये असेल किंवा महावीरनगरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे बरं का. म्हणजे गेल्या वर्षी पण मी अनुभव घेतला आहे, यावर्षी देखील अनुभव घेतो आहे. इथून पुढे फॅक्टरीमध्ये सभासद वाढले पाहिजेत बरं का. आणखीन रावणाचा देखील पराभव या अहंकारी वृत्तीमुळे झालेला होता. जो रावण जो आहे हा रावण आपल्या अहंकारी वृत्तीमुळेच त्याचाही पराभव झालेला होता. याचबरोबर भरत आणि बाहुबली यांचे देखील आपल्याला माहिती आहे की 3 युद्ध झाले होते. दृष्टीयुद्ध असेल, मलयुद्ध असेल, जलयुद्ध असेल. या तिन्ही युद्धांमध्ये बाहुबलीचा विजय झाला होता, मात्र त्याला मोक्षगती प्राप्त होत नव्हती लवकर, काही कालांतराने झाली. याचं कारण असं होतं की बाहुबलीला असं वाटू लागलं होतं की अरे या राजाचा, या पूर्ण परिसराचा किंवा या सर्व सभोवतालचा राजा मीच आहे, आता मी भरताला आता हरवलेला आहे, त्यामुळे या माझ्याशिवाय कोण नाही आहे, आता मी एकटाच असणार आहे. अशा पद्धतीनं त्याच्या अंगी भावना निर्माण झाली होती, अहंकार वृत्ती निर्माण झाली होती आणि त्याला मोक्षगती प्राप्त होत नव्हती. तेव्हा हे लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर मग नंतरनं तो भरताकडे गेला आणि त्याचा जो मुकुट होता हा मुकुट त्याच्या स्वाधीन केल्यानंतर मग लक्षात आलं की बाबा हे सगळं सोडून जायचं आहे आपणाला, आपल्या आत्मकल्याणासाठी, आपल्या मोक्षाच्या प्राप्तीसाठी, आपल्या अंगी यासारखे कोणतेही तीळ मात्र गुण असता कामा नयेत. हे नंतर लक्षात आल्यानंतर मग बाहुबलीला मोक्षप्राप्ती झालेली होती. याचबरोबर आपणाला छोटंसं एक उदाहरण घेता येईल की लव्हाळा आपणाला माहीत असेल किंवा एक छोटंसं रोपटं, ते रोपटं जिवंत राहू शकतं, पण त्या रोपट्याच्या पटीनं जर मोठा एखादा झाड असेल तर ते जिवंत राहू शकत नाही. महापूर आपणाला सर्वांना माहीत आहे. या महापुराच्या वेळेला एखादं छोटंसं रोपटं हे जिवंत का राहू शकतं? तर या पाण्याच्या प्रवाहामध्ये त्या प्रवाहासोबत वाकण्याची क्षमता, नम्र होण्याची क्षमता ही एखाद्या छोट्याशा रोपट्यामध्ये किंवा लवाळ्यामध्ये असते. त्यामुळं पूर येऊन गेल्यानंतर ते लवाळा पुन्हा जिवंत होतं, पण त्याच ठिकाणी जर मोठं झाड असेल तर ते झाड मोडून किंवा वाहून गेलेलं असतं. का? तर त्या पुराच्या पाण्यासोबत हे पाण्याचा प्रवाह किती द्या, मी ताटच असणार, मी काय वाकणार नाही अजिबात. त्यामुळे ते झाड मग ते मोडून जाणार किंवा वाहून दुसरीकडे जाणार. पण लवाळा असेल किंवा छोटंसं रोपटं हे मात्र जिवंत असतं. यासारख्या नैसर्गिक गोष्टीमधून आपण इतकं शिकू शकतो की आपल्याकडं विनयता, नम्रता, कोमलपणा जर असेल तर निश्चितच आपल्या आत्मकल्याणाबरोबर आपण समाजकल्याण देखील करू शकेल. याचबरोबर आणखीन एक उदाहरण मी घेईन की गुरुकुल शिक्षण प्रणालीचे पुनरुद्धारक प्रातस्मरणीय गुरुदेव समंतभद्र महाराज यांनी जवळजवळ 90 वर्षापूर्वी बाहुबली या ठिकाणी गुरुकुलची स्थापना केली. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी असतील किंवा अनेक पिढ्या या त्यातून ज्ञानदानाचं कार्य केलं. हे कार्य करत असताना गुरुदेव समंतभद्र महाराज हे नेहमी सांगायचे किंवा त्यांच्या लिखित डायरीमध्ये असेल, 70 साल असेल किंवा 80 सालच्या त्या दशकामध्ये असेल, ते वारंवार लिहून ठेवलेले असायचे की माझ्या पश्चात कोणतेही माझं स्मारक असेल किंवा कोणत्याही प्रकारचा माझा नामोल्लेख त्या ठिकाणी होऊ नये. म्हणजे कोणत्याही प्रकारचा गर्व असेल, अहंकार असेल, यासारख्या त्यागी मुनींना नव्हता. याचं कारण एकमेव असं होतं की यासारख्या गोष्टी आपल्यासाठी त्या लाभदायक नाहीत आणि त्यांच्या प्रेरणेतून आज अखेरपर्यंत अनेक विद्यार्थी देखील तिथे शिकतायत, शिकून गेलेले आहेत. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जे महान लोक असतात या महान लोकांच्याकडून घेण्यासारखं प्रचंड असतं. कुचनुरे सर असतील, कुचनुरे सर, बाबासाहेब कुचनुरे सर देखील बाहुबली गुरुकुलाचे विद्यार्थी होते. तर गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या प्रेरणेतूनच त्यांनी वीरशैव स्थापना केली असेल किंवा अनेक पिढ्या, पुढच्या पिढ्या देखील जे आपल्या समाजातील जे युवक घडतायत हे फक्त त्यांच्या आणि त्यांच्या प्रेरणेतून घडतायत.
याचबरोबर ससा आणि कासव आता गोष्ट लहान मुलांना देखील आता माहीत आहे, तरी देखील आपण त्याचं वेगळ्या अर्थाने आपण घेऊ शकतो की अहंकारी वृत्ती ही सस्याकडे होती. म्हणजे ससा आणि कासवाची ती शर्यत असते आणि त्या शर्यतीमध्ये कासवाचा विजय होतो. हा विजय कशामुळे होतो? तर सस्याला गर्व असतो ना, त्याच्या पळण्याचा किंवा त्याच्या असणाऱ्या वेगाचा गर्व असतो त्याला. त्यामुळे तो ससा नेहमी म्हणत असतो, कासव नेहमी सारखं म्हणणार तुझ्याबरोबर काय शर्यत लावणार नाही. पण एखादा रागानं म्हणतं कासव की चल दोघांची एकदा शर्यत लावून तर बघूया चल. तेव्हा दोघेजण शर्यतीला जातात. तो एकदम पुढे निम्या अंतरावरती जातो आणि ससा एका ठिकाणी निवांत आपलं गवत खाऊन थांबतो तिथे. कासव मात्र त्याच्या त्याच्या गतीनं ते जाऊन शर्यत पूर्ण करते. या गोष्टीतून पण आपण घेऊ शकतो की अहंकार गर्व आपल्या मनामध्ये जर ठेवला तर आपलं कार्य सिद्धीस जाणार नाही. तुम्हाला तुमच्या कार्यापर्यंत जर जायचं असेल, तुमच्या सिद्धीस जर जायचं असेल तर आपल्या अंगी नम्रता, कोमलता, दुसऱ्यांना मान सन्मान आपण दिला तर निश्चितच आपणाला देखील मिळत असतो. तर अशा पद्धतीनं एक कविता देखील मला आठवते किंवा गुरुकुल गीत आहे. मम रूप बघाया इथे तिथे मी भ्रमलो, जणू बहिरूप्याचे बहिरंगच बघू शकलो. बहुरूपी देखील स्वरूपही भुललेला, ती नकली रूपे तयामध्ये तो रमला. या गीताची पहिली ओळ आहे, मी तुझ्या मंदिरी आलो जरी जिनराया, मी तुझे रूपनच माझे रूप बघाया. बघा, या गीतातून असं सांगायचं आहे की तुम्ही आम्ही सर्वजण या जिनमंदिरामध्ये आलोय. आल्या आल्यानंतर आपण दर्शन घेतो, मूलनायक भगवान महावीरांचं आपण दर्शन घेतो. पण दर्शन घेतल्यानंतर आपणाला पहिला प्रश्न पडला पाहिजे की मी तुझ्या मंदिरी आलो जरी जिनराया, मी तुझे रूप नच माझे रूप बघाया. तुमचं स्वतःचं रूप पहा, कोणत्या कमतरता आहेत, माझ्याकडे कोणते गुण कमी आहेत किंवा मला कोणत्या गोष्टींचा गर्व चढलेला आहे, कोणत्या गोष्टींबद्दल मला अहंकार आहे. या अहंकारांमध्ये टप्प्याटप्प्यानं आपल्या आपल्या विचारसरणीनं ते थोडे थोडे जर निश्चित कमी केलात, या दशलक्षण महापर्वातील जे 10 लक्षण आहेत, या 10 लक्षणांचा अंगीकार माझ्याकडे यथावकाश थोड्या थोड्या अवधीनं का होईना पण जर झाल्यास तर निश्चितच आपलं हे आत्मकल्याण होऊ शकतं. याच विनम्र भावनेने याचबरोबर उत्तम मार्दव धर्म यातील आणखीन एक गुण आपणाला सांगू शकतो की उत्तम मार्दव संगे सुगंध पसरे, उत्तम मार्दव संगे सुगंध पसरे, विद्या वैभव ए सामोरे, विद्या वैभव ए सामोरे, विनम्र भावच ज्ञानमान अन धनही वाढविना. पहा, उत्तम मार्दव धर्मांमधूनच आपल्याला विनम्रता याचे भाव, याचबरोबर ज्ञान, ज्ञानाबरोबर मान आणि मानाबरोबर धन, म्हणजे सर्व काही मिळालं. आता आपल्या जगण्याला काय पाहिजे असतं? आपल्याला मान पाहिजे असतो, आपल्याला धन पाहिजे असतं.
आणि यात आणखीन एक राहू शकतं की आपणाला जास्त चिरंतन आयुष्य लाभू, म्हणजे लाभावं अशी आपण अपेक्षा करत असतो. ते काय तुमच्या आमच्या हातामध्ये नसतं, तरी देखील उत्तम मार्दव धर्मांमध्ये यासारख्या सर्व गोष्टी आपण साध्य निश्चितच करू. व त्याचबरोबर दशलक्षण महापर्वातील जे 10 लक्षण आहेत, या 10 लक्षणांमधील सर्व लक्षणांचा आपल्याकडं अंगीकार हो, आपणाला दीर्घायुष्य लाभो, याचबरोबर आपल्यामध्ये धर्ममय भावना दिवसेंदिवस जास्त वाढत जावो, या मंगल भावनेसह मी याच ठिकाणी विराम घेतो. जय बोलो उत्तम मार्दव धर्म की.
धन्यवाद सर. ज्यांच्याजवळ ज्ञान आहे त्यांच्याजवळ विनयता असली पाहिजे. ज्ञानी व विनम्र माणसांचा सदैव सन्मानच होत असतो. सरांनी उदाहरण सांगितलं, पायरी दगडाची असते आणि देव ही दगडाचाच असतो. ज्यावेळी देवाला अहंकार निर्माण होतो त्यावेळी पायरीला तुच्छ लेखले जाते आणि पायरीने जागा बदलल्याने देवाला सुद्धा आपली चूक लक्षात येते. तेव्हा कोणीही अहंकार करू नये. अहंकारानेच अपमान होतो किंवा कमीपणा येतो. अहंकारामुळेच आपला सर्वनाश होतो. जो नम्र असतो त्यांचं चांगलंच होतं आणि विनम्र भावच आपले मान धन वाढवतो. आणि सरांनी आपल्या दशधर्म व उत्तम मार्दव धर्माबद्दल अत्यंत सुंदर अशी माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद सर. आजच्या प्रमुख पाहुण्यांसाठी दोन शब्द. उदात्त आचार विचारांचे अधिष्ठान लाभलेल्या आजच्या या पर्युषण पर्वाकरिता उपस्थित असलेल्या सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक या सर्व क्षेत्रात अग्रेसर असणारे आजचे प्रमुख पाहुणे माननीय श्री रवींद्र मानगावे यांना आमंत्रित करतो की त्यांनी आपले.